विख्यात सतारवादक, संगीत दिग्दर्शक आणि संगीतोपचार तज्ज्ञ पंडित शशांक कट्टी यांनी लिहिलेल्या 'दिड दा दिड दा' या त्यांच्या आत्मकथनावर आधारित पुस्तकाचे प्रकाशन ख्यातनाम लेखिका शोभा बोंद्रे यांच्या हस्ते पुण्यात करण्यात आले. या पुस्तकाची निर्मिती उन्मेष प्रकाशन, pune यांनी केली असून शब्दांकन डॉ. अंजली जोशी यांनी केले आहे. या प्रकाशन समारंभाच्या वेळी प्रसिद्ध गायक पंडित सुहास व्यास, सतारवादक उस्ताद उस्मान खाँ, लेखक डॉ. शशांक कट्टी, शोभा बोंद्रे, पंडित हेमंत पेंडसे, डॉ. अंजली जोशी, उन्मेष प्रकाशनच्या मेधा राजहंस, चित्रा कट्टी, भालचंद्र कुलकर्णी, डॉ. संगीता सांगवीकर आणि संगीत क्षेत्रातील नामवंत कलाकार उपस्थित होते. पुस्तक प्रकाशनानंतर बोलताना शोभा बोंद्रे म्हणाल्या, गॉसिप ग्रुप, टिळक मंदिर, पार्ले, मुंबई येथील प्रायोगिक नाट्यसंस्थेत शशांक आणि नील कट्टी यांची शांकनील या नावाने संगीतकार म्हणून करिअरला सुरुवात झाली. त्यांनी सुमारे 10 नाटकांना अप्रतिम संगीत दिले. त्यांनी संगीत दिलेले दुर्गा झाली गौरी हे संगीत नृत्य नाटक खूपच गाजले. पंडित जितेंद्र अभिषेकी, सुमन कल्याणपूर, आशा भोसले, अनुराधा पौडवाल, देवकी पंडित, आरती अंकलीकर, सुरेश वाडकर अशा अनेक प्रथितयश गायक यांच्या गायनासाठी त्यांनी संगीत दिग्दर्शन केले. गेली 27 वर्षे संगीतोपचार या क्षेत्रात काम करून संगीत हे मानवी आजाराला बरे करू शकतात ही नवीन दृष्टी त्यांनी समाजाला दिली, असेही त्यांनी सांगितले. मेधा राजहंस म्हणाल्या, सरांच्या सतारीच्या वर्गात शिकताना त्यांच्याकडून जुन्या दिग्गज लोकांच्या आठवणी ऐकायला मिळायच्या. त्या पुस्तकरूपाने प्रकाशित व्हायलाच पाहिजेत असे वाटले. हा संगीतमय क्षेत्रातील जुना काळ शब्दबद्ध झाल्याने तो ठेवा आता कायमचा अजरामर होणार आहे. डॉ. अंजली जोशी म्हणाल्या, त्यांच्या प्रत्येक मुलाखतीतून वेगवेगळे अनुभव आले. हे पुस्तक कलाकार, सतारवादक, व्हीनस रेकॉर्ड्सबरोबर संगीत दिग्दर्शक शांकनील, संगीत निर्देशक आणि सूरसंजीवन हे संगीतातून रोगमुक्त जीवनाकडे वाटचालीसाठी वादन अशा विभागात मांडले आहे. प्रसिद्ध सतारवादक उस्मान खाँ म्हणाले, पंडित शशांक कट्टी यांनी हे पुस्तक खूप सोप्या आणि छान भाषेत लिहिले आहे. akashvani, HMVमध्ये केलेले संगीत दिग्दर्शन, बांधलेल्या चाली हे सगळं त्यांनी छान शब्दात मांडले आहे.
मी उस्ताद उस्मान खान, डॉक्टर शशांकजी माझे फार जुने मित्र आहेत. त्यांनी पुस्तक लिहिलं आणि त्याची कॉपी मला माझ्याकडे पाठवली होती, मी वाचली ती. खूप सुरेख लिहिलेलं आहे, सोप्या भाषेत, बऱ्याच गोष्टी त्याच्यात आहेत आणि ते उत्तम पुस्तक होईल आणि खूप लोकप्रिय होईल याची मला खात्री आहे. मी शशांकजींना त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि खूप चांगलं काम केलं त्यांनी, त्याबद्दल धन्यवाद.
लेखकाचे मनोगत व्यक्त करताना शशांक कट्टी म्हणाले, जीवनात भेटलेल्या व्यक्तींकडून आलेले बरे वाईट अनुभव, अनेक मैफिली, थोरामोठ्या व्यक्तींबरोबर घालवलेले सुवर्णक्षण, भाऊ सुनीलबरोबर संगीताच्या रचना करताना मिळालेला अपूर्व आनंद अशा गोष्टींमधून लोकांना वाचन आनंद मिळावा आणि बोध घेता यावा यासाठी लोकांच्या आग्रहास्तव हे पुस्तक मी लिहिलेले आहे, अशा भावनाही त्यांनी व्यक्त केल्या.
आज या माझ्या पहिल्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने मी तुमच्याशी बोलतो आहे. दिड दा दिड दा हे त्या पुस्तकाचं नाव आहे आणि समर्पकही आहे, कारण मी सतारवादक असल्यामुळे दिड दा दिड दा हे नाव खूप छान आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही त्या पुस्तकाचं नाव दिड दा दिड दा असं ठेवलं. माझ्या क्लासमध्ये माझ्या आयुष्यात येणाऱ्या अनेक मोठ्या व्यक्तींच्या बरोबर माझे काय अनुभव आहे हे मी सांगत असतो. तर आमच्या क्लासमधल्या एक विद्यार्थिनी मेधा राजहंस, त्यांचं उन्मेष प्रकाशन आहे. त्यांनी मला सांगितलं की तुमच्या जीवनावर एक आपण एक पुस्तक करूया, आत्मचरित्रासारखं. मी म्हटलं कोण वाचणार ते? त्या म्हणाल्या नाही, वाचतील लोक, नक्की वाचतील तुमचं पुस्तक. तर मग कोणीतरी मग मी शब्दांकन करायला घेतलं. डॉक्टर अंजली जोशी आहेत, त्या लेखिका आहेत. आणि मग जवळजवळ 1.25 वर्ष त्याचं काम आम्ही केलं आणि आता ते पुस्तक प्रकाशित होत आहे. त्या पुस्तकात अगदी माझ्या लहानपणापासूनचे माझे संगीताविषयीचे अनुभव, लोकांची दृष्टी कशी असते अगदी सुरुवातीच्या वेळेला कलाकाराकडे बघण्याची आणि त्याच्यानंतर ती कशी बदलत जाते. आणि माझ्या आयुष्यात खूप चांगले कलाकार आले. व्हीनस रेकॉर्ड्स या कंपनीसाठी मी बऱ्याच लोकांना क्लासिकल आर्टिस्टना रेकॉर्ड केलं. जवळजवळ 60 सिरीज बनवल्या. त्याच्यात उस्ताद बिस्मिल्ला खान साहेब आहेत, पंडित भीमसेन जोशी आहेत, पंडित उल्हास कशाळकर आहेत, विदुषी किशोरी आमोणकर आहेत, विदुषी प्रभा अत्रे आहेत, राजन साजन मिश्रा आहेत. असे अनेक लोकांना मी रेकॉर्ड केलं आणि त्यांच्याबरोबरचे मला आलेले वेगळे वेगळे अनुभव, बहुतेक सगळे चांगलेच अनुभव होते या सगळ्यांनी मला दिलेले. कारण जनरली कलाकार हे बाय हार्ट चांगलेच असतात. काही त्यांच्या साधनेत किंवा त्यांच्या एकंदर प्रेझेंटेशनच्या वेळेला त्यांना जर डिस्टर्बन्स आला त्यांच्या प्रेझेंटेशन, तर त्यावेळेला थोडेसे अस्वस्थ होतात आणि म्हणून आपल्याला काही काही वेळेला वाटतं की ते कलाकार लहरी वगैरे, परंतु ते तसे नसतात. खरोखरच अतिशय भावनाप्रधान, आपल्या कलेशी प्रामाणिक असे हे कलाकार असतात. त्याच्यामुळे ते सगळे अनुभव मी जास्त करून याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि माझे काही ज्येष्ठ कलाकार माझ्या ओळखीचे, त्यांना आम्ही विनंती केली की हे पुस्तक वाचा आणि त्याच्यावर तुम्ही त्यांचा अभिप्राय, तुमचा अभिप्राय सांगा. तर हे खूप चांगल्या लोकांनी की डॉक्टर पंडित केशव गिंडे, त्याच्यानंतर पंडित सुरेश तळवलकर, विदुषी आरती अंकलीकर, प्रवीण दवणे लेखक तुम्हाला माहितीच असेल, नीरा रवींद्र पारल्याच्या आणि उस्ताद उस्मान खान, या सगळ्यांनी माझ्या या विनंतीला या विनंतीला साथ देऊन त्यांनी मला त्यांचे अभिप्राय दिलेले आहेत. तर आज या सर्वांच्या उपस्थितीत मी हे म्हणजे उन्मेष प्रकाशन आणि मी आम्ही मिळून हा एक प्रकाशन समारंभ इथे करतोय. हे पुस्तक म्हणजे मेधा राजहंस यांनी म्हटल्याप्रमाणे कलाकारांना एखादा कलाकार घडत असताना त्याला कसे अनुभव येतात आणि त्याच्यातनं त्यांनी पार कसं पडायला हवं आणि सगळ्या गोष्टीला कसं धीराने तोंड द्यायला हवं, हे या पुस्तकात मी जास्त करून लिहिलेलं आहे. तर तुम्ही हे पुस्तक अवश्य घ्या आणि अवश्य वाचा. Thank you.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन डॉक्टर संगीता सांगवीकर यांनी केले.
नमस्कार, मी डॉक्टर संगीता सांगवीकर, डॉक्टर पंडित शशांक कट्टी यांची विद्यार्थिनी आहे. sitar आणि music therapy दोन्ही मी त्यांच्याकडे शिकते आहे. त्यांचं आज जे आत्मचरित्र आत्मकथनपर प्रकाशित होत आहे, दिड दा दिड दा, ह्या कन्सेप्टच्या अगदी सुरुवातीपासून मी ह्या प्रवासाची साक्षीदार आहे. म्हणजे त्यांनी डॉक्टर अंजली जोशींच्याकडे त्यांचे अनुभव कथन केलं, त्यांनी ते रेकॉर्डिंग करून घेतलं, त्याच्यानंतर त्याचं मॅन्युस्क्रिप्ट करणं, त्याचं प्रूफ रिडिंग आणि फायनली आज जे पुस्तक येतं आहे, म्हणजे हा कन्सेप्टपासून ॲक्च्युअल पुस्तक येईपर्यंतचा जो प्रवास आहे, या प्रवासाची मी एकमेव विटनेस आहे. आणि अतिशय सुंदर असा प्रवास होता, कारण नेहमी बोलण्याच्या ओघामध्ये किंवा शिकवण्याच्या ओघामध्ये जशा जशा गोष्टी येतील तसं तसं सर त्यांचे अनुभव सांगतच असतात, पण त्याला जो एक एकसंधपणा आला ह्या पुस्तकामुळे आणि हे वाचताना खूपच छान इंटरेस्टिंग असं ते झालेलं आहे. आणि हे सगळं सांगत असताना डॉक्टर पंडित शशांक कट्टी हे सुद्धा खूप वेळेला नॉस्टॅल्जिक होत असत आणि ते ते अनुभव त्यांच्या तोंडून ऐकणं आणि ते नॉस्टॅल्जिक होताना बघणं हा एक अतिशय सुंदर असा प्रवास होता. आणि पुस्तक तर निश्चितपणे सुंदर झालेलं आहे. याचं सगळं श्रेय डॉक्टर पंडित शशांक कट्टींना तर आहेच, पण त्याच्याबरोबर उन्मेष प्रकाशनच्या मेधा राजहंस आणि शब्दांकन केलेल्या डॉक्टर अंजली जोशी यांना सुद्धा आहे. आणि मी पंडित शशांक कट्टींचे आभार मानेन, कारण त्यांनी मला ह्या प्रवासामध्ये सहप्रवासी म्हणून घेतलं. Thank you so much.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.